पंधरा दिवसांपूर्वी एकाच मंचावर अजितदादांशेजारी बसलेल्या राधाकृष्ण विखे पाटलांनी मंगळवारी त्यांच्यावरच टीका केली. शिवाय त्यांनी ज्येष्ठ नेते शरद पवारांनाही सोडले नाही.
त्यावेळी संघाचं शिष्टमंडळ होतं, अजित पवार काय आपल्या मंत्रिमंडळात नव्हते. मी त्यांना एकच प्रश्न विचारला, आज कारखानदारी आपल्या राज्यातली इथेनॉलच्या धोरणामुळे टिकली की नाही? हो टिकली. कोणामुळे टिकली ती? ज्या आदरणीय प्रधानमंत्र्यांनी हे धोरण आणलं म्हणून टिकली, त्यांचे फोटो तुमच्या वार्षिक अहवालात आहेत का? नाही. अभिनंदनाचा ठराव तुमच्या वार्षिक सभेत केला का? नाही केला. आणि एवढी तरी तुम्हाला जनाची मनाची घ्या म्हटलं, मी त्यांच्या समोर सांगितलं की ज्यांनी आपल्याला जीवदान दिलं त्याचं तरी आठवण ठेवा, ज्यांनी आपल्याला वाटोळं केलं त्यांचे फोटो छापून मोकळे झाले.
महाराष्ट्राच्या जाणता राजाने लोकांच्या घरात फोडाफोडी करून महाराष्ट्र उपाशी ठेवला असा आरोप विखे पाटलांनी केल्यावर चर्चा वाढल्या. इथेनॉल धोरणावर बोलताना विखे पाटलांनी जनाची नाही तर मनाची ठेवा असं म्हणत अजित पवारांना टोमणा मारला. धाराशिव येथील एका कार्यक्रमात विखे पाटलांचा मूड जरा वेगळाच दिसला. एकाच मंचावरून दोन्ही पवारांवर त्यांनी शाब्दिक हल्ला केल्याने त्या वक्तव्याची राज्यभर चर्चा रंगली. विखेंनी अचानक पवारांना का टार्गेट केले हा प्रश्न विरोधकांसह महायुतीतील नेत्यांनाही पडलाय. महायुतीत आता घमासान सुरू होईल अशी शक्यता निर्माण झाली आहे. विखे पाटलांनी नेमकं काय केलंय, विखे यांचे नेमके टार्गेट काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar live twenty four, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. दोन दिवसांपूर्वी विखे पाटील हे धाराशिव दौऱ्यावर होते. कर्जखेडा येथील जलसंपदा विभागाच्या कामाचे उद्घाटन त्यांच्या हस्ते झाले. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी शरद पवारांवर निशाणा साधला. अनेक वर्ष सत्तेत राहिलेल्या आमच्या जाणत्या राजाने महाराष्ट्र उपाशी ठेवला. फक्त एकमेकांची जिरवायची, घरे फोडायची हे काम जाणत्या राजाने केले असं म्हणत विखेंनी नव्या वादाला तोंड फोडले. विखे पाटील म्हणाले की चार चार वेळा जे राज्याचे मुख्यमंत्री राहिले त्यांनी महाराष्ट्राच्या पाणी प्रश्नाकडे दुर्लक्ष केलं. दुष्काळी भागाला पाणी देणे म्हणजे तोट्याचे काम आहे हा विचार करणारं नेतृत्व आपल्या राज्याला लाभलं. आपण अनेक वर्षे या लोकांच्या भूलथापांना आपण बळी पडलो. आज जो दुष्काळी भाग महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतो तो त्यांच्यामुळेच राहिला. महाराष्ट्राच्या केवळ एकाच भागात विकासाच्या दृष्टीने पुढे नेण्याचा प्रयत्न त्यांनी केला. शरद पवारांनी फक्त फोडाफोडीचं राजकारण केलं, लोकांची घरे फोडली व महाराष्ट्राला उपाशी ठेवण्याचं पाप केलं. शरद पवारांनी गेल्या आठवड्यात राहुल गांधी यांच्या निवडणूक आयोगाबाबतच्या प्रश्नावर प्रतिक्रिया दिली होती. ते म्हणाले होते की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीपूर्वी दोन माणसं मला भेटायला आली. त्यांनी मला विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी एकशे साठ जागा निवडून आणण्याची गॅरंटी दिली होती. एकशे साठ जागांवर ते मतांची फेरफार करण्याबाबत मला सांगत होते. शरद पवार यांच्या या गौप्यस्फोटानंतर एकच खळबळ उडाली होती. शरद पवारांच्या या विधानाला मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी धाराशिव येथेच उत्तर दिले. प्रसार माध्यमांसमोर बोलताना विखे पाटील म्हणाले की मतपेट्यांचं काम सुरू होतं तेव्हा शरद पवारांनी मोठ्या प्रमाणात मतपेट्यांची फेरफार केली.
त्यांना जशी दिल्लीत लोकं भेटली होती तशीच मलाही काही लोकं भेटली होती. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या लोकसभेच्या निवडणुकीत त्यांनी मतपेट्यांमध्ये फेरफार केली. मतपत्रिका कशा बदलल्या जायच्या, त्या मोबदल्यात किती अधिकाऱ्यांना त्यांनी चांगल्या पदावर नेमलं हे मला लोकांनी सांगितलं होतं. राधाकृष्ण विखे पाटलांनी धाराशिवच्या दौऱ्यात फक्त आणि फक्त शरद पवारांनाच टार्गेट केलं. विखे पाटलांच्या या मूडची राज्यभर चर्चा रंगली. एकाच कार्यक्रमात विखे पाटलांनी अजित पवारांनाही टार्गेट केलं. धाराशिव येथे शेतकऱ्यांच्या एका कार्यक्रमात बोलताना विखे पाटलांनी साखर कारखान्याच्या सुधारलेल्या आर्थिक परिस्थितीचे श्रेय पंतप्रधान नरेंद्र मोदी व गृहमंत्री अमित शहा यांच्या इथेनॉल धोरणाला दिलं. या दोन्ही नेत्यांना श्रेय देताना त्यांनी महायुतीचे उपमुख्यमंत्री अजित पवारांवर निशाणा साधला. विखे पाटील म्हणाले, ज्या पंतप्रधान व गृहमंत्र्यांनी साखर कारखानदारीला जीवदान दिलं त्या नेत्यांचे फोटो साखर संघाच्या अहवालात नाहीत. साखर संघाच्या सभेत या दोन्ही नेत्यांच्या अभिनंदनाचा साधा ठरावही घेतला गेला नाही. याबाबत मी एकदा अजित पवारांना बोललो होतो. किमान जनाची नाही तर मनाची लाज ठेवा असंही मी म्हणालो होतो. ही आठवणही विखे पाटलांनी सांगितली. अजित पवार त्यावेळी मंत्रिमंडळात नव्हते असंही विखेंनी सांगितलं. कॅबिनेट मंत्री असूनही विखेंनी महायुतीतील उपमुख्यमंत्र्यांवर टीका केल्याने चर्चा वाढली. सगळ्याच प्रसारमाध्यमांनी ही बातमी ब्रेकिंग म्हणून दाखवली. विखे पाटलांनी दोन्ही पवारांवर टीका केल्यामुळे राजकीय विश्लेषकांच्याही भुवया उंचवल्या. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका महायुतीत स्वतंत्र लढवणार का हा प्रश्न पुढे आला. कारण मंत्रिमंडळातील जबाबदार मंत्र्याने असं विधान केल्याने महायुतीत बिनसण्याची शक्यता वाढली आहे. विशेष म्हणजे पंधरा दिवसांपूर्वी Ahilyanagar येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरण प्रसंगी विखे पाटील व उपमुख्यमंत्री अजित पवार हे मांडीला मांडी लावून बसले होते. या दोन्ही नेत्यांनी एकमेकांचा आदरपूर्वक उल्लेखही केला होता. मात्र मंगळवारी अचानक विखे पाटलांच्या या बदललेल्या मूडमुळे महायुतीच्या कार्यकर्त्यांची चलबिचल वाढली. विखे पाटलांनी दोन्ही पवारांवर टीका करण्याचं एक कारण खासदार लंके असल्याचंही सांगितलं जात आहे. लोकसभा निवडणुकीत खासदार निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा पराभव केला होता. तेव्हापासून विखे लंके वाद चांगलाच चिघळला. गेल्या वर्षी दीड वर्षापासून विखे लंके वादाने उग्र रूप धारण केल्याचे दिसते. लंके हे पूर्वी अजित पवारांचे तर त्यानंतर शरद पवारांच्या पक्षाचे नेते बनले. दोन्ही पवारांनी लंके यांना ताकद दिली. त्यामुळे लंकेंवर निशाणा साधताना विखे पाटलांनी दोन्ही पवारांना टार्गेट केल्याचे सांगितले गेले. अगोदर पारनेर विधानसभा व त्यानंतर पारनेर दूध संघाच्या निवडणुकीत विखे पाटलांनी खासदार निलेश लंके यांना धूळ चारली. आता आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीतही विखे पाटलांनी खासदार लंके विरोधात टार्गेट सेट करण्याचे काम सुरू केले आहे. त्याचाच एक भाग म्हणून दोन्ही पवारांवर विखे पाटलांनी टीका केली असेल अशी शक्यता व्यक्त केली जात आहे. मित्रांनो, तुम्हाला या विषयावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.